मुंबईत येऊन महाराष्ट्रात येऊन पंचवीस पंचवीस वीस वीस तीस तीस सभा घेतात मग तुम्ही दहा वर्ष काहीच काम केलं नाही ना लोकांना मूर्ख बनवण्यासाठी तुम्ही आता आहे आपण तर विकास केला असता आपण महाराष्ट्रासाठी काही चांगल्या गोष्टी केल्या असतात तर अशा प्रकारे ज्याने तुम्हाला शिव्या घातल्या महाराष्ट्रात पाय ठेऊ देणार नाही म्हणून सांगितलं त्यांना मांडेवर घेऊन बसावं नसतं लागलं म्हणजे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत ते स्वतःला महाराष्ट्राचे स्वाभिमानी वगैरे म्हणत आहेत आणि त्यासाठी आपला पक्ष स्थापन केला असं म्हणतायत ते महाराष्ट्राच्या शत्रूंच्या बरोबर व्यासपीठावर बसतात आणि त्यांच्यावर त्या कौतुकाची फुलं उधळणार हे चित्र महाराष्ट्राला एकदा ह्याची देही याची डोळा पाहू द्या முன்னதாக ஏன் உனக்கு படிச்சு வந்தவன் வந்த